वैद्यकिय सेवा क्षेत्रात डाॅ. सागर कांबळे यांचे महत्त्वपूर्ण योगदान, आमदार महेश बालदी यांचे प्रतिपादन. रसायनी मोहपाडा परिसरात अनेक वर्षांपासून वैद्यकीय सेवा क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे डॉक्टर सागर कांबळे आणि डॉक्टर परिणिता वानखडे यांच्या मोहपाडा येथील पल्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या नव्याने उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक सेवा सुविधा उपलब्ध असलेल्या इमारतीचे उद्घाटन भगवान गौतम बुद्ध जयंतीचे औचित्य साधून आमदार महेश बालदी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच उमा मुंढे, माजी सरपंच संदीप मुंढे, पतंजलीचे जनरल मॅनेजर संजीव भनोट, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, इस्रो अधिकारी एस एम भंडारे, डॉक्टर दीपक कुलकर्णी या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत आमदार महेश बालदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. यावेळी पल्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या संपूर्ण व्यवस्थापन टीमने हॉस्पिटलसाठी व्हीलचेअर भेट दिली. रसायनीकरांसाठी सदैव तत्पर वैद्यकीय सेवा देण्यासाठी अहोरात्र सज्ज असणाऱ्या पल्स हॉस्पिटलचे डॉक्टर सागर कांबळे आणि परिणिता वानखेडे यांना शुभेच्छा देण्यासाठी रसायनीकरांनी मोठी गर्दी केली होती. राकेश कराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.